राज्यात नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकांचे निकाल जाहीर होताच राजकीय वातावरणात महायुती आणि भाजपच्या विजयाची चर्चा सुरू झाली असली तरी या निकालांमधून काँग्रेसच्या पराभवापेक्षा संघर्षाचीच अधिक चर्चा होताना दिसत आहे. एकीकडे भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि अजित पवार गटाने मिळून अनेक ठिकाणी सत्ता हस्तगत केली असली तरी दुसरीकडे सलग पराभवाच्या मालिकेत अडकलेल्या काँग्रेससाठी हे निकाल काही अंशी दिलासादायक असल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. नेमकं काँग्रेसला या निकालातून कसा दिलासा मिळाला आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, दोन हजार चौदा नंतर सातत्यानं निवडणुकात अपयशाचा सामना करणाऱ्या काँग्रेसनं या नगरपरिषद निवडणुकीत राज्यभरात आपली उपस्थिती अधोरेखित करत पक्ष पूर्णपणे संपलेला नाही हे दाखवून दिलं आहे. यामुळं राजकीय विश्लेषक आणि कार्यकर्त्यांमध्ये भाजपच्या यशाइतकीच चर्चा काँग्रेसनं मिळवलेल्या मर्यादित पण महत्त्वपूर्ण यशाची होताना दिसत आहे. या नगरपरिषद निवडणुकांमध्ये काँग्रेसनं राज्यभरात नगराध्यक्षपदाच्या एकूण त्रेचाळीस जागांवरती विजय मिळवला असून नगरसेवक पदाच्या एक हजार सहा जागा जिंकल्या आहेत. सलग अनेक निवडणुकांमध्ये पराभवाचा सामना करत असलेल्या काँग्रेससाठी हा आकडा निश्चितच दुर्लक्षित करता येण्यासारखा नाही. या यशामुळं काँग्रेसची पराभवाची दीर्घमालिका काही अंशी खंडित झाल्याचं मानलं जात आहे. विदर्भात काँग्रेसला सर्वाधिक यश मिळालं असून या विभागात तेवीस नगराध्यक्ष पदावर काँग्रेस किंवा काँग्रेस पुरस्कृत उमेदवार विजयी झाले आहेत. मराठवाड्यात पाच, पश्चिम महाराष्ट्रात तीन, कोकणात एक तर स्थानिक पातळीवरील काँग्रेस पुरस्कृत आघाड्यांना सात ठिकाणी यश मिळालं आहे. हे यश महायुतीच्या तुलनेत संख्येनं कमी असलं तरी काँग्रेससाठी राजकीय पुनर्जीवनाच्या दृष्टीनं महत्त्वाचं मानलं जात आहे. या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांची भूमिका विशेष चर्चेचा विषय ठरली. महाविकास आघाडीतील अनेक बडे नेते आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रचारापासून दूर असताना सपकाळ यांनी मात्र एकाकीपणे संपूर्ण राज्यभर प्रचाराची धुरा सांभाळली. विशेष म्हणजे त्यांनी प्रचारासाठी हेलिकॉप्टरचा वापर टाळत जमिनीवर उतरून जनतेशी थेट संवाद साधण्यावर भर दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी या काळात राज्यभरात चौसष्ट जाहीर सभा आणि बावीस बैठका घेतल्या. काही ठिकाणी काँग्रेसनं स्वबळावर उमेदवार उभे केले तर काही ठिकाणी स्थानिक आघाड्यांना पाठिंबा देत पुरस्कृत उमेदवाराच्या माध्यमातून निवडणूक लढवली. हे यश म्हणजे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचे आणि तळागाळातील संघटनेच्या ताकदीचे प्रतीक असल्याचं सपकाळ यांनी स्पष्ट केलं. निवडणूक निकालानंतर प्रतिक्रिया देताना harshvardhan sapkal यांनी आपल्या भाषणातून काँग्रेसची भूमिका ठामपणे मांडली. हार कर भी जो जीता है उसे बाजीगर कहते हैं या शब्दात त्यांनी काँग्रेसचा संघर्ष अधोरेखित केला. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट ज्या पद्धतीनं सत्ता मिळवत आहेत त्या मार्गानं काँग्रेसला सत्ता नको असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. आम्हाला सत्तेपेक्षा सत्य आणि जनतेच्या मनातील विश्वासाची सत्ता महत्त्वाची आहे, असं सांगत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिका निवडणुकांमध्येही काँग्रेस याच विचारधारेवर ठाम राहून लढेल, असा इशाराही त्यांनी दिला. बचेंगे तो और भी लढेंगे, असा सूचक नारा त्यांनी दिला.